आज बनवलेले आहे उपवासाचे गुलाबजाम. बराच वेळेला गुलाबजाम बनवत असताना ते तेलात सोडल्यावर विरघळतात, बिघडतात, पण आजच्या व्हिडिओमध्ये या रेसिपीचं अगदी अचूक प्रमाण मी सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्ही जर पहिल्यांदा जरी बनवत असाल हे असे गुलाबजाम तर अजिबात बिघडणार नाही, अगदी परफेक्ट हे गुलाबजाम तयार होतील. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी उपवासाचे रताळ्याचे गुलाबजाम बनवलेले आहे. अगदी अचूक प्रमाण या रेसिपीचं मी सांगितलेलं आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो प्रमाणात रताळं घेतलं होतं. रताळं स्वच्छ धुवून घेतलं आणि आता हे मी शिजवून घेणार आहे. तर रताळं शिजवत असताना खूप पाण्याचा वापर करायचा नाही आहे. अगदी एक ग्लास इतकंच पाणी मी कुकरमध्ये घालून घेतलं आहे आणि जास्त शिजवायचंही नाही. अगदी तीन ते चार शिट्ट्याच फक्त कुकरच्या काढून घ्यायच्या आहे. मध्यम हे रताळं शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून रताळं जर जास्त शिजलं तर गुलाबजाम हे सैलसर होतात आणि मग त्यामध्ये बाकीचे जिन्नस खूप जास्त ॲड करावे लागतात, तर मूळ रताळ्याची जी चव असते ना ती लागत नाही. त्यामुळे रताळं शिजवतानाच ही काळजी घ्यायची की जास्त रताळं शिजवायचे नाही. आता इथे मी तीन चार शिट्ट्या काढून घेतल्या. कुकर थंड झाल्यानंतर हे रताळं मी काढून घेतले आणि याच्यावरची जी सालं आहेत ना ती सालं आता काढून घ्यायची आहे. तर रताळं शिजवत असतानाच तुम्ही जर याची साल पिलरने काढून घेतलं ना तरी पण चालेल. आता इथे रताळं थंड होत आहेत तोपर्यंत मी इथे पाक करून घेते. पाक बनवण्यासाठी एक वाटीभर इतकी साखर घेतली आणि तेवढंच पाणी घेतलं. तर या पाण्यामध्ये फक्त साखर विरघळून घ्यायची आहे, इतपतच आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. अगदी एक तारी पाक बनवण्याची आवश्यकता नाही. साखर विरघळली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. पाक बनतोय तोपर्यंत रताळ्याची सालं काढून घ्यायची आहे. तर आपण किचनमध्ये काम करत असताना आपला आहे ना मल्टीटास्क चालू असतो, म्हणजे एका वेळेला एकच काम आपण करत नाही. तर आता एकीकडे पाक तयार होतोय तर तिकडेही माझं लक्ष आहे आणि रताळ्याची सालही काढून घ्यायची आहे पाक तयार होतोय तोपर्यंत. असं आपलं सगळीकडे लक्ष असतं, म्हणजे पदार्थ परफेक्ट पण झाला पाहिजे आणि झटपट पण झाला पाहिजे. आता इथे साखर छान विरघळलेली आहे. यामध्ये मी काही केशर काड्या घालून घेतल्या आणि वेलची घालून घेतली. तर ह्या दोन्ही गोष्टी ऑप्शनल आहेत, पण टाकल्या तर या पाकाला रंग अगदी छान येईल आणि चव देखील छान लागेल. रताळं आता या मॅशरच्या मदतीनं मी छान मॅश करून घेते आहे. तर तुम्ही हाताने देखील कुस्करून घेऊ शकता किंवा किसणीवर देखील किसून घेऊ शकता रताळं. या पद्धतीनं सर्व रताळं मी इथे मॅश करून घेतले आणि आता या रताळ्यामध्ये मी मिल्क पावडर ॲड करणार आहे. तर पाव कप इतकी मिल्क पावडर मी इथे वापरलेली आहे. आणि हे गुलाबजाम छान हलके फुलके होण्यासाठी यामध्ये मी सोडा वापरलेला आहे. खायचा सोडा इथे पाव चमचा इतका मी वापरला आहे. सोडा अगदी जास्त पण नाही झाला पाहिजे, पाव चमचा इतकाच सोडा इथे टाकून घ्यायचा आहे आणि सगळं साहित्य व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. हे साहित्य एकत्र करत असताना पाण्याचा वापर इथे करायचा नाही आहे.
आता इथे हा असा मी गोळा तयार करून घेतला तर व्यवस्थित असं बाइंडिंग या रताळ्याला आलेलं आहे. तर व्यवस्थित बाइंडिंग येऊस्तर यामध्ये मिल्क पावडर ॲड करायची आहे. तर पाव कप इतकी मिल्क पावडर इथे परफेक्ट झालेली आहे, पण जर तुम्हाला कमी वाटत असेल तर त्यामध्ये आणखी मिल्क पावडर ॲड करा आणि या पद्धतीनं असं हव्या त्या आकारामध्ये तुम्ही गुलाबजाम तयार करून घेऊ शकता. मी इथे असे मोठे मोठे गुलाबजाम तयार करून घेतले. अगदी व्यवस्थित असे गुलाबजाम तयार झाले, कुठेही क्रॅक्स वगैरे गेले नाहीत. आता लगेचच हे गुलाबजाम तेलामध्ये मी तळून घेतले. तर तेल हे मध्यम असं गरम करून घेतलं आहे. अगदी कडकडीत तेल गरम नाही पाहिजे गुलाबजाम तळताना आणि अगदी मंद आचेवरच गुलाबजाम खरपूस रंगावर असे तळून घ्यायचे आहेत. तर स्लो गॅसवरच मी हे सर्व गुलाबजाम आता तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान सोनेरी रंग आलेला आहे आणि आता हे गुलाबजाम व्यवस्थित असे तळले गेलेत. तर हे मी काढून घेणार आणि लगेचच साखरेच्या पाकामध्ये हे गुलाबजाम टाकून घेते. तर तुम्ही बघू शकता केशर काड्या घातल्यामुळे या पाकाला रंग किती छान आलेला आहे. तर यामुळेच मी केशर काड्या या पाकामध्ये वापरल्या. आता यामध्ये सर्व गुलाबजाम मी टाकून घेते आणि एक ते दीड तासासाठी मुरण्यासाठी असे ठेवून घेते. अगदी परफेक्ट असे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर तुम्ही अशी ही रेसिपी, असे हे उपवासाचे गुलाबजाम नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.